एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई, घरफोडी करणारी टोळीला अटक करून 2 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केले. सोलापूर शहरातील एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या घरफोडीच्या घटनांना आळा बसविण्याच्या दृष्टीने मोठी यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे आणि त्यांच्या सहकार्यांनी विशेष तपास सुरू केला होता. दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोंड्याळ शाळेजवळ दोन इसम सोन्याचे दागिने विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतले. बंडू मधुकर पवार आणि उमेश प्रकाश काळे असे यांचे नावे आहेत. या दोघांची अधिक चौकशी केली असता त्यांनी एमआयडीसी परिसरातील विनायकनगर आणि बोळकोटे नगर भागातील रात्रीच्या वेळेस झालेल्या घरफोड्यांची कबुली दिली. पोलीस पथकाने त्यांच्या ताब्यातून 37.36 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 198.80 ग्रॅम चांदीचे दागिने असे एकूण 1,91,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
नमस्ते, मी API Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, MIDC police Thane, Solapur शहर. दिनांक 1/8/2025 रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर 488/25 BNS कलम 305 अ, 331 3(4), त्याचप्रमाणे गुन्हा नंबर 536/25 BNS कलम 305, 331 3(4 प्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मालापैकी 37.36 ग्रॅम सोनं आणि 198 ग्रॅम चांदी असं एकूण 1,91,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी रेकॉर्डवरचे.
आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. घरफोडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असतात काय दुसरं?
त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
बाकी इतर ठिकाणी काय केलेले आहे?
बाकी नाही, बाकी अजून काय त्यांच्याकडे नाही.